नमस्कार. कधी वाटतं का तुम्हाला जीवन शांत समुद्रासारखं आहे, पण तरीही आत खोलवर एक वादळ उसळतंय? मनात इतक्या भावना, इतकी करुणा, इतकी श्रद्धा, पण तरीही समाधान सापडत नाही. हे सगळं का घडतं माहीत आहे का? कारण तुम्ही मीन राशीचे आहात, भावनांच्या महासागरात जन्मलेले. आणि या महासागराचा अधिपती आहे श्री विष्णू नारायण. मीन राशीचा प्रत्येक जीव म्हणजे विष्णूच्या करुणेचा एक अंश, जो जगाला टिकवण्यासाठी, प्रेम पसरवण्यासाठी आणि इतरांना शांतता देण्यासाठी जन्माला आलेला असतो. मित्रहो, video शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज तुम्हाला विष्णूची उपासना कशी करावी आणि मीन राशीच्या जीवनात कसे चमत्कार घडतात त्याबद्दल सखोल माहिती मिळणार आहे. जेव्हा हे लोक जीवनात हरवलेले वाटतात, जेव्हा भावना त्यांना भारावून टाकतात, तेव्हा त्यांना थांबवून धीर देणारा तोच आहे त्यांचा इष्टदेव श्री विष्णू. विष्णू म्हणजे शांती, विष्णू म्हणजे संतुलन, विष्णू म्हणजे ते दैवी हात, जेव्हा जीवनाच्या लाटांमध्ये आपण बुडत असतो तेव्हा आपल्याला वर खेचतात, सुरक्षित किनाऱ्यावर नेतात. म्हणून आजचा प्रवास आहे फक्त एका राशीचा नाही, तर एका आत्म्याचा प्रवास, भक्तीकडे, संतुलनाकडे आणि मोक्षाकडे. हा प्रवास आहे मीन राशीचा आणि त्यांच्या इष्टदेव श्री विष्णूंचा. मीन राशीचं चिन्ह आहे दोन मासे एकमेकांच्या उलट दिशेने पोहताना दिसतात. हे दर्शवतं की मीन राशीचं मन सतत दोन प्रवाहात वाहतं, एक आध्यात्मिक आणि दुसरं भौतिक. विष्णू भगवान हे या दोन्ही प्रवाहांचं संतुलन राखणारे दैवत आहेत. ते सृष्टीचे पालन करते आहेत, म्हणजेच जीवनाच्या दोन्ही टोकांमध्ये समतोल ठेवणारा तोच विष्णू. मीन राशीचे लोक अतिशय भावनाशील, दयाळू आणि कल्पक असतात. ते इतरांच्या दुःखात सहज मिसळतात. हीच गुणधर्मांची परंपरा विष्णूंकडून आलेली आहे. विष्णू भगवान नेहमी करुणेने सृष्टीचं रक्षण करतात. त्याचप्रमाणे मीन राशीचे लोकही दुसऱ्यांच्या भावनांना समजून घेऊन त्यांना शांतता देतात. हे नातं म्हणजे दयाळूपणाचं प्रतिरूप. मीन राशीचा विष्णूशी संबंध हा केवळ इष्टदेव एवढाच नाही, तर अवतारी परंपरेचा आहे. विष्णूंचा पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार आणि मत्स्य म्हणजेच मासा, म्हणजेच मीन राशीचं प्रतीक. या अवतारात भगवान विष्णूने सृष्टीचं रक्षण केलं होतं. जेव्हा महाप्रलय आला होता तेव्हा विष्णू मत्स्यरूप धारण करून वेद आणि जीवन वाचवले. म्हणून मीन राशीतील लोकांचे मन संवेदनशील पण संरक्षक असते. ते स्वतः संकटात असले तरी इतरांना वाचवतात, जसे मत्स्य विष्णूने जग वाचवले.
मीन राशीचा स्वभाव आणि ग्रहस्वामी बृहस्पती. मीन राशीचे व्यक्ती अत्यंत संवेदनशील, समजूतदार आणि स्वप्नाळू असतात. त्यांचं मन नेहमी दोन टोकांवर झुलतं, वास्तव आणि कल्पना. हे लोक जगातलं सौंदर्य पाहतात, पण त्याचवेळी जगाचं दुःखही खोलवर अनुभवतात. बृहस्पती ग्रह त्यांना देतो ज्ञान, श्रद्धा आणि विशाल दृष्टिकोन. पण हा ग्रह कधीकधी त्यांना अति भावनिक आणि भ्रमित करतो. म्हणूनच मीन राशीच्या व्यक्तींनी प्रत्येक निर्णय भक्ती आणि प्रार्थनेच्या आधारावर घ्यावा. उदाहरण, जसं एखादं मूल अंधारात आईचा हात धरतं, तसं मीन राशीच्या व्यक्तींनी जीवनात विष्णूचा आश्रय धरावा. तेव्हा त्यांचा गोंधळ ज्ञानात आणि अश्रू आशीर्वादात बदलतात. मीन राशीचा इष्टदेव श्री विष्णू. मीन राशीचा इष्टदेव म्हणजे श्री विष्णू, सृष्टीचा पालनकर्ता. विष्णू म्हणजे संतुलन, करुणा आणि क्षमा. त्याचं प्रतीक म्हणजे शांत निळा रंग, जो मीन राशीच्या स्वभावात दिसतो. विष्णू उपासनेचं रहस्य: दर गुरुवारी श्री विष्णूला पिवळी फुले आणि तुपाचा दीप अर्पण करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दररोज 108 वेळा जपावा. उपवासाच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यास मन स्थिर आणि बुद्धी शुद्ध राहते. हा जप फक्त मंत्र नाही, तो आत्म्याला शांत करणारा कंपन आहे. इष्टदेवाची उपासना आणि त्याचे परिणाम. विष्णूची उपासना मीन राशीच्या जीवनात चमत्कार घडवते. जीवनात स्थैर्य आणि शांती वाढते. मानसिक अस्थिरता कमी होते. अडथळे आणि अपयश कमी होतात. आर्थिक अडचणींमध्येही अदृश्य मार्गदर्शन मिळतं. स्वप्नांमध्येही संकेत मिळतात, जे गुरुचा आशीर्वाद दर्शवतात. उदाहरण, एका मीन राशीच्या साधकाने सांगितलं होतं, मी रोज फक्त 5 मिनिटं विष्णू नाम जपत होतो आणि काही दिवसांत माझ्या आयुष्यातील तणाव जणू ओसरला. त्या शांतीचं वर्णन शब्दात नाही करता येणार. मीन राशी आणि अध्यात्म. मीन राशी म्हणजे अध्यात्माची शेवटची पायरी. या राशीच्या लोकांमध्ये आध्यात्मिक शक्ती असते. ते सहज ध्यानात जाऊ शकतात, इतरांच्या भावना समजू शकतात. त्यांचं मन साधकासारखं असतं, पण जेव्हा भावनांचा ओघ वाढतो तेव्हा मन विखुरतं. म्हणूनच विष्णू उपासना म्हणजे भावनांना मार्ग देणं, पण त्यात बुडून न जाणं. उदाहरण, तुम्ही नदी आहात, पण विष्णू म्हणजे सागर. जेव्हा तुम्ही तुमचं अहंग विसरता आणि त्या सागरात मिसळता, तेव्हा तुम्ही पूर्ण होता. हीच मीन राशीची आध्यात्मिक पूर्णता. आर्थिक आणि व्यावसायिक जीवनात विष्णू उपासनेचा परिणाम. मीन राशीच्या लोकांसाठी पैसा उद्दिष्ट नसतो, तो साधन असतो. ते पैसा कमावतात, पण त्यात राहत नाहीत. जर गुरुग्रह दुर्बल असेल तर आर्थिक अस्थिरता येते. पण विष्णू उपासनेमुळे धनप्रवाह स्थिर होतो आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती मिळते.
उपाय: गुरुवारी पिवळं वस्त्र परिधान करावं. विष्णूला चणाडाळ आणि तुपाचा दीप अर्पण करावा. शक्य असल्यास दान करावं, कारण विष्णूला त्याग सर्वात प्रिय आहे. प्रेम आणि नातेसंबंधातील आध्यात्मिक संतुलन. मीन राशी प्रेमात पूर्णपणे झोकून देतात. ते फक्त प्रेम करीत नाहीत, ते पूजा करतात. म्हणून त्यांना जर फसवलं गेलं तर ते आतून कोसळतात. विष्णूची उपासना अशा वेळी त्यांना शिकवते, प्रेम देणं चांगलं आहे, पण स्वतःला विसरणं नाही. विष्णू तत्व म्हणजे संतुलन. ज्याने मीन राशीला शिकवलं, भावना नियंत्रित करा, नातं टिकेल. नातं टिकवण्यासाठी उपाय. मीन राशीने नातं टिकवायचं असेल तर दर रविवारी शंख जलाने श्री विष्णूचा अभिषेक करावा. निळ्या रंगाची वस्त्र परिधान करा, ती मन स्थिर ठेवतात. प्रत्येक संवादात क्षमा आणि संयम ठेवा. भावनिक तणावाच्या वेळी ओम नमो नारायणाय मनात म्हणा, मन लगेच शांत होतं. जीवनातील परिवर्तनाचं रहस्य. विष्णू उपासना म्हणजे फक्त देवाला प्रसन्न करणं नाही, तर स्वतःला रूपांतरित करणं आहे. जेव्हा मीन राशीचा व्यक्ती विष्णूच्या ध्यानात स्थिर होतो, त्याचं भाग्य, त्याचं मन आणि त्याचं जीवन नव्यानं फुलतं. जीवनातील बदलाची पहिली पायरी म्हणजे स्वीकार, दुसरी म्हणजे श्रद्धा आणि तिसरी म्हणजे नियोजन आणि कृती. मीन राशीचा प्रवास म्हणजे भावनांपासून भक्तीकडे आणि भक्तीकडून मोक्षाकडे जाण्याचा मार्ग. जर तुमचं मन समुद्रासारखं अस्थिर वाटत असेल तर त्यात विष्णूचा दीप पेटवा. तो प्रकाश तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवेल. विष्णू म्हणजे संतुलन, प्रेम आणि क्षमा, आणि हाच मीन राशीचा आत्मा आहे. जर तुम्हीही मीन राशीचे असाल तर आजपासून भगवान विष्णूचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय लिहायला विसरू नका. video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.